mobile apps म्हणजे काय आणि मला ते कसे मिळतील? मोबाईल ॲप्लिकेशन किंवा ॲप हे तुमच्या फोनवरील उपकरणासारखे आहे, ज्याचा वापर तुम्ही एखादी गोष्ट करण्यासाठी करू शकता. कोट्यवधी ॲप्स आहेत आणि प्रत्येकाचे विशिष्ट फायदे आहेत. मी तुम्हाला त्यांच्याबद्दल अधिक सांगते. WhatsApp सारखी अशी ॲप्स आहेत जी तुम्हाला व्हॉइस, व्हिडिओ आणि चित्रे पाठवून लोकांशी संवाद साधण्यात मदत करतात. अशी देखील ॲप्स आहेत जसे की गुगल किंवा यूट्यूब, जी माहिती आणि व्हिडिओ शोधण्यात मदत करतात. काही ॲप्स आर्थिक व्यवहार करण्यासाठी देखील वापरले जाऊ शकतात. विविध प्रकारचे मनी ॲप्स आहेत जसे की फोनपे, गुगल पे, पेटीएम आणि भीम. ते तुमच्या फोनवर एक वॉलेट असल्यासारखे आहेत. तुम्ही याचा वापर दूर असलेल्या लोकांना पैसे पाठवण्यासाठी किंवा त्यांच्याकडून पैसे प्राप्त करण्यासाठी, तुमची बिल सहजपणे भरण्यासाठी आणि पैसे वापरण्यासाठी किंवा पैसे उधार घेण्यासाठी देखील करू शकता. अशी देखील काही ॲप्स आहेत ज्यांच्यामार्फत तुम्ही खरेदी करू शकता, जसे की ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि मीशो. अशीही ॲप्स आहेत जी सरकारने बनवली आहेत, जेथे तुम्ही सरकारी सेवांशी संबंधित गोष्टी करू शकता, जसे की मतदार यादीत तुमचे नाव तपासणे, तुमचे पॅन कार्ड किंवा रेशन कार्ड अपडेट करणे. उदाहरणार्थ माय गव्हर्नमेंट किंवा एम आधार. तुमचा फोन आधीपासूनच काही उपलब्ध ॲप्ससह येऊ शकतो. तुम्ही तुमचा फोन सुरू करता तेव्हा ते तुम्हाला अशा प्रकारे दिसतील. परंतु असेही काही ॲप्स उपलब्ध असतात ज्यांची निवड करून तुम्ही आपल्या फोनवर त्यांना डाउनलोड करू शकता. त्यांना डाउनलोड करण्यासाठी प्ले स्टोअरवर जा. प्ले स्टोअरवर जाण्यासाठी मी फोन हातात घेते. मी एक त्रिकोणासारखे दिसणारे बटण दाबते. अशा प्रकारे प्ले स्टोअर उघडेल. तुम्ही पहिल्यांदा प्ले स्टोअर उघडता तेव्हा ते तुम्हाला साइन इन करण्यास सांगेल. याचा अर्थ तुम्हाला तुमचा ईमेल ॲड्रेस आणि पासवर्ड टाकावा लागेल. इंटरनेटसाठी ईमेल ॲड्रेस हा तुमचा वैयक्तिक ओळखपत्रासारखा असतो. तुमचा विश्वास असलेल्या एखाद्या व्यक्तीला विचारा ज्याला मोबाईल फोनबद्दल बरेच काही माहीत आहे, किंवा तुमच्या जवळच्या मोबाईल फोन दुकानात जा आणि स्टोअरमधील व्यक्तीची ईमेल ॲड्रेस सेट करण्यात मदत घ्या. एकदा मी हे पूर्ण केले की मी वेगवेगळे ॲप्स पाहू शकेन. मी ही लिस्ट पाहते आणि मला काय आवडते ते पाहते. मला जी ॲप माहीत आहेत किंवा ज्यांच्याबद्दल मी ऐकले आहे त्यांच्याबद्दल अधिक माहिती घेण्यासाठी मी त्याच्यावर प्रेस करते. हे बघा, या ॲपबद्दल मी खूप काही ऐकले आहे. ते आहे WhatsApp. मी त्यावर टॅप करते. आता प्ले स्टोअर मला या ॲपबद्दल अधिक माहिती दाखवते. तुम्हाला निर्णय घेण्यात मदत करण्यासाठी तुम्ही काही गोष्टी तपासू शकता. हे ॲप किती लोकांकडे आहे आणि लोक त्याबद्दल काय म्हणतात ते दाखवणारी एक संख्या आहे. बघा, येथे दिसतंय 10 लाख. त्यामुळे मला माहीत आहे की बऱ्याच लोकांकडे हे ॲप आहे, त्यामुळे ते विश्वासार्ह असण्याची शक्यता जास्त आहे. जेव्हा तुम्हाला एखादे ॲप सापडते आणि तुम्हाला जेव्हा वाटते की ते उपयुक्त ठरेल आणि तुम्ही त्याबद्दल पाहत असलेली माहिती तुम्हाला समाधानकारक वाटते, त्यावेळी समजा की तुम्ही ते ॲप तुमच्या फोनवर ठेवण्यास तयार आहात. लक्षात ठेवा, ॲप मिळवण्यासाठी आणि ते वापरण्यासाठी तुम्हाला तुमच्या फोनवर डेटा विकत घेणे आणि रिचार्ज करणे आवश्यक आहे. बहुतेक ॲप्स विनामूल्य डाउनलोड होतात, परंतु काही ॲप्ससाठी तुम्हाला पैसे द्यावे लागतील. तुम्हाला पैसे द्यावे लागतील की नाही हे तुम्हाला कळेल, कारण तुम्ही त्या ॲपवर दाबल्यावर ते तुम्हाला रक्कम दाखवेल. येथे सगळ्यात वर मला इन्स्टॉल असे बटण दिसते आहे किंवा खाली निर्देशित केलेल्या बाणासारखे एक चिन्ह दिसते. मी त्यावर दाबते. ते तुम्हाला दुसऱ्या पेजवर घेऊन जाईल, जेथे ॲक्सेप्ट अँड डाउनलोड असे लिहिलेले असेल. आता ॲप माझ्या फोनवर इन्स्टॉल होत आहे. आता या स्क्रीनमधून बाहेर पडण्यासाठी तळाशी असलेले गोल बटण मी दाबते. आता माझे नवीन ॲप माझ्या स्क्रीनवर दिसते आहे. वेगवेगळी ॲप्स आपल्याला आपल्या जीवनातील विविध गोष्टींकरता मदत करू शकतात. तुम्ही देखील प्ले स्टोअर का वापरून पाहत नाही? लक्षात ठेवा, काहीही नवीन शिकण्यासाठी थोडा सराव करावा लागतो. म्हणून हा व्हिडिओ पाहिजे तितक्या वेळा पहा आणि यात दिलेला क्रम करून पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सरावाचा आनंद घ्या.